अतिवृष्टीमुळे संपूर्ण मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं. पंचनामे झाले, पण अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीयेत. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात चालली आहे. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडलाय. सरकारकडून पंचनामे झाले. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा केली जाईल अशी घोषणाही झाली. मात्र ही घोषणा सध्या फक्त कागदावरच राहिली आहे. राज्यात दिवाळीचा प्रकाश साजरा होत असतानाच मराठवाड्यातील लाखो शेतकऱ्यांच्या घरात मात्र अजूनही अंधार आणि निराशेचं वातावरण आहे. आम्हाला थेट मदत हवी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
शेतकऱ्यासाठी सरकारनं खूप मोठा गाजावाजा केला होता का शेतकऱ्यासाठी 31,628 कोटी रुपये पॅकेज मंजूर केला होता. फक्त गाजावाजा केला आणि शेतकऱ्यासाठी एकही रुपया त्यांनी शासनाने वर्ग केलेला नाही. शेतकऱ्याची दिवाळी ही अंधारात गेलेली आहे. शेतकऱ्याला पैसे नसल्यामुळं शेतकऱ्याच्या मुलांना कपडे घेता आले नाही, शेतकऱ्याला दिवाळी साजरा करता आली नाही. हे शासनानं शेतकऱ्याची एक थट्टा लावलेली आहे आणि शासनाने कुठेतरी थांबायला पाहिजे. आता तरी शासनाने जागा व्हावं आणि भाऊबीजच्या अगोदर शासनानं शेतकऱ्याला पैसे द्यावं ही शेतकऱ्याला विनंती राहील माझी.
सलग सुट्ट्या आणि काही ठिकाणी रखडलेले पंचनामे यामुळे मदतीला वेळ लागत आहे. दिवाळीच्या दिवशीच जोरदार पावसानं हजेरी लावली, त्यामुळं शेतकऱ्यांच्या हातामधलं उरलं सुरलं पीकही वाया गेलंय. त्यामुळं बळीराजा हतबल झालाय.
काल दिवाळीच्या दिवशी रात्री जो पाऊस झालाय, फार भयानक प्रमाणात पाऊस झाला आहे आणि राहिलं साहिलं जे उत्पन्न येणार होतं, काय क्विंटल 1.5 क्विंटल काय जे शेतकऱ्याला कापूस होणार होता किंवा तूर होणार होती की सोयाबीनचा तर विषय संपून गेलेला आहे. तर याच्यापैकी काहीही हातात लागणार नाही आणि शेतकऱ्यांसाठी सरकारने जी मदत जाहीर केली ती त्वरित त्यांना वर्ग करावी एवढी सरकारला मी विनंती करतो.
सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वर्ग करावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करेल. त्याचबरोबर मंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय.
अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना दीपावलीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग होईल अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, परंतु ती अतिवृष्टीची मदत शेतकऱ्याच्या खात्यात जमा न झाल्याने दीपावली शेतकऱ्याची काळी झाली. म्हणून आम्ही काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, जिल्हाधिकाऱ्यांच्या घरासमोर दिवाळी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरा केली. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये जर सरकारने ती अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ वर्ग केली नाही तर अधिकाऱ्याची आणि मंत्र्याची दिवाळी ही सुद्धा हे मंत्र्यांनाही फिरू देणार नाही, हा स्वाभिमानीचा इशारा.
आयुष्यभर भूमीशी नाळ जपणारा आणि जगाला अन्न देणारा शेतकरी आज स्वतःच्या कुटुंबासह अंधारात दिवाळी साजरा करतोय. ही आपल्या समाजाची आणि शासन व्यवस्थेची वेदनादायक शोकांतिका आहे. प्रशासनाकडून अद्याप निधी वाटपाची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ झालाय, मात्र काहींना अजूनही निधी मिळणं बाकी आहे. उर्वरित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी ही मागणी आता शेतकरी राजा करतोय.
दिवाळी झाली आहे आणि शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ती साजरी न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण प्रत्यक्षरित्या जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर जो आहे तो उमटलेला आहे. शेतकऱ्यांना दिवाळी जी आहे ती साजरी करता आली नाही, कारण सरकारने जे आहे ते शेतकऱ्याला फक्त आश्वासन दिलंय आणि ते प्रत्यक्षरित्या जे आहे ते रक्कम जी आहे ती शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग झाली नाही. आता सरकार हे पैसे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.